अ, हा सतत तिसरा इन्सिडेंट आहे की जेव्हा रेसिडेंट डॉक्टर्सवर असा हल्ला होतो आहे. पहिले पण असं झालं आहे, आम्ही कंप्लेंट रेज केली आहे, एफ आय आरपर्यंत पण आलो आहे, पण असं स्ट्रिक्ट ॲक्शन अजून पण घेतलेली नाही. आणि आज अ, आठ सव्वा आठच्या सुमारास खूप अ, मोठी कॅज्युअल्टी आलेली आणि त्याच्यात असं असतं की जी अत्यंत सिव्हिअर आणि ज्याला खूप अ, लवकर अटेन्शन पाहिजे डॉक्टर्सचा, त्याप्रमाणे ते कॅटेगराईज केलं जातं. तर सेम रेसिडेंट डॉक्टर्स स तेच करत होते की ज्याला इमर्जन्सी ट्रीटमेंट हवी होती त्याला पहिलं त्यांनी प्राधान्य दिलं आणि त्याच्यानंतर या दुसऱ्या पेशंटला प करणार होते ते मॅनेज. पण त्या याच्यात अ, नातेवाईक ॲग्रेसिव्ह झाले आणि त्याला हल्ला केला गेला. हल्ला अशा प्रकारे झाला की नोज ब्लीड, त्याच्या नाकातून अक- अक- अक्षरशः रक्त येऊन त्याची पूर्ण शर्ट भरलेला आहे आणि टिम्पॅनिक मेम्ब्रेन म्हणजे कानाचा पडदा जो असतो तो फाटलेला आहे. ते एंडोस्कोपी करून आम्ही सेम शासकीय वैद्यकीय महाविद्यालय जळगाव येथे एंडोस्कोपी झालेली आणि तिथे दिसलं आहे की त्याचा कानाचा पडदा फाटलेला आहे. तर हे खूप मोठा इन्सिडेंट आहे आणि याआधी पण आम्ही असे निवेदन दिले आहेत. तर मार्ड संघटनाद्वारे डीन सरांना पण इंटिमेशन दिलं आहे आणि वरून सेंट्रल मार्ड सोबत कॉ कन्व्हर्सेशन करून आम्ही समोरचं पाऊल घेणार आहोत.
आज जी घटना घडली.
आपली मागणी काय आहे आता?
डीन सरांनी पण M S F security force कॉलेजला आणण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण अ, पूर्णपणे आम्हाला त्या गोष्टीत सक्सेस आलेला नाही. त्यामुळे त्या गोष्टीला आम्ही परत अ, हे करणार आहोत, एनकरेज करणार आहोत आणि सोबत सरांना स्ट्रिक्ट ॲक्शन घ्यायसाठी मागणी करणार आहोत.
आता आपली मागणी काय नेमकी?
M S F security force कॅज्युअल्टीच्या around twenty four into seven राहिली पाहिजे. पोलीस चौकी बसलेली आहे जी एम सी जळगावमध्ये, पण twenty four into seven police हजर राहत नाही. त्या गोष्टीला आम्ही अ, परत स्ट्रिक्ट ॲक्शन त्याच्यावर घ्यायचा प्रयत्न करणार आहोत.
गुन्हा दाखल केला जाणार आहे या ठिकाणी?
आपलं नाव?
गुन्हा फिर्याद दिली तुम्ही?
हो, एफ आय आर दिला आहे, एफ आय आर दाखल केलेला आहे, गुन्हा दाखल.
आपलं नाव? आपलं नाव?
माझं डॉक्टर अमृता कागदेलवार,
संघटनेचं काय आपल्याकडे पद?
Vice president.
Okay.